Hello, hello.
काय करणार आहे तुम्ही दोघे आज? झाड लावणार आहे ना? उद्या स्कूलमध्ये काय आहे? Green day celebration. त्याच्यासाठी तुम्हाला झाड लावायचंय ना? आणि सकाळी स्कूलला पण घेऊन जायचंय, हो ना? ओके. तू कोणतं झाड लावते निधी?
मी तुळशीचं.
तू कोणतं लावतो दक्ष? ॲलोवेरा.
Aloe vera.
हा, कोरफड. काय म्हणायचं? कोरफड.
मला साप असते डोक्यात. मला हे नाही पाहिजे.
ओके, हा.
मला बॉटल आहे, मोठी आहे.
हो. माती भरा त्याच्यात. हा बेटा, झाड खाली ठेवून दे निधी, तुटून जाईल ते. झाड खाली ठेव.
मी भरून आली माती. आपल्या दुकानाला किती मोठी, सगळं भरून टाकल आता. आता बघ, जास्त मोठा आहे नाही ठीक आहे. जास्त भरलं. तुझं तर भरलं पण नाही एवढं थोडं थोडं कधी. आता बघ किती भरलं.
बस, भरलं का?
नाही भरलं.
ते काढून टाक मोठी माती.
मी भरून आली. वाळलेलीच आहे.
झाडं का लावायचे असतात?
मम्मा, बघ ना.
भांडण करू नका. झाडं कशासाठी लावतात? आपल्याला ऑक्सिजन भेटायसाठी, हो ना?
ऑक्सिजन भेटेल. आपल्याला ऑक्सिजन भेटेल.
मग.
पट्टा पट्टा भर दक्ष.
ओके ओके, बस झालं. दक्ष, त्याच्यात थोडंसं पाणी टाक.
टाक थोडं तरी.
हा, निधूला पण दे हा.
थांब, जास्त टाकू तिथं. तुझं छोटं आहे रे बाबा. मला पण बनवू दे ना थोडं.
टाक बेटा, माती टाक नाही तुझ्या याच्यात, अजून माती कमी त्याला.
मला पण टाकू तुला.
नको, तू नको टाकू, तुझं झाड बसणार नाही त्याच्यात. राहू दे बेटा, तू पाणी टाक थोडं जरा, माती मऊ होऊन जाईल म्हणजे.
ये.
हो.
सगळं पाणी टाकून गेले. आणि ती किडा जाते, किडा.
काय?
किडा.
कुठे? काय होत नाही, मातीतला किडा येतो. हा.
काय घालते म्हणून गेले. चावलं नाही.
दाखव माझ्याकडे, काढून देते. गेला का?
गेला ना.
ओके, लाव आता झाड त्याच्यात.
अजून पाणी टाकले. मला दे थोडं जाऊ. ए!
मम्मा.
हे लाव, थांब आता. याच्यात जागा कर अशी. हा, किती पाणी टाकलंस एवढं?
मम्मा, आणि ती मला नाही देते चांगलं फुल. ती मला चांगलं फुल नाही देते. मी नाही देणार. मी नाही पीटी नाही करणार मग तुझ्यासोबत.
अरे, हे पण छानच असतं बेटा झाड.
नाही.
हो.
मला उठू दे.
वय, पाणी नको टाकू बेटा, बस झालं पाणी.
मम्मा, आणि ती मला नाही देते ना. चला आपण बघ माझे कास्ट, बघ माझे किती मोठं आहे.
मग तुझं किती मोठं झाड आहे. आता माती टाक त्याच्यात बाळा.
माती मी टाकतो. झाड नाही लावलं.
झाड लावायचं दाखव, मी लावते बेटा, माझ्याकडे दे. मी तू माती नको टाकू.
बघ मला मम्मा मला माती टाकून देते. माझे किती मोठं ग्लास आहे म्हणून तुझ्या बॉटल आहे, बॉटलचं ग्लास आहे तुझ्या. माझ्या ती मोठं आहे.
आता माती टाक मी तू. हा,
वाव.
माती टाक दक्ष. छोटी छोटी सॉफ्ट वाली माती टाकायची त्याच्यात. दक्षचं किती मोठं झाड आहे, निधीचं पण छान आहे. माती टाक.
आपल्या दोघांचं छान, तुझ्या दोडक्याचं छान आहे माझ्या.
कशाचं आहे?
दोडक्या.
ॲलोवेरा.
मला बिला नाही बोलता येत.
औषधी वनस्पती बेटा, ती किती उपयोगी असते.
अजून माती तर देती नाहीये तू माती.
चाक, चांगली माती टाक, ह्या बाजूने पण टाक.
त्याच्यावरती दबून दे. माझे बघ चांगले. ए बघ, मी तिकडे जरी जास्त पाणी टाकले बघ. आई आई आई, ते पोळ्या तरी त्याचं पाणी नाही आल्या. छोटी छोटी दगडी टाकला ते.
दगड नाही रे, माती टाकायची त्याच्यात बा.
माती, अच्छा. दगडी टाकल्यावर काहीच बसत नाही.
टाकली का निधी तू माती? बस झाली बेटा, तुझं झाड दबून जाईल ना. नको टाकू पाणी, पाण्याची गरज नाही त्याला. पाणी झालंय खूप त्याला ऑलरेडी.
ते त्याच्या ह्याच्यात तर पाणीही नाहीये. दबून जासाल ती.
राहू दे, जास्त माती नको टाकू आता, बस. काहीच टाकू नका हं.
आता ना मी हे झाड घेऊन जाणार शाळेत दोन तास. नाही, हे माझं, हे तुझं आहे. घरी कोण जाणार हे झाड? हे माझे आहे, हे तुझे. तू छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. माझ्या मी घरी घेऊन जाणार आता इथून. आणि पाणी टाकून.
ते घरी नेऊन ठेवायचं आता आणि मग सकाळी स्कूलला घेऊन जायचं. ओके?
मम्मा.
सकाळी कोणत्या कलरचा ड्रेस घालणार आहे?
ग्रीन. आणि मग तुला ग्रीन आहे ना, मला पण ग्रीन आहे. आपल्या दोघांना ग्रीन आहे ना. तुला, मला, तुला तर बघ, मला किती पाणी टाकू लागेल.
ओके, झालं ना झाड लावून? सकाळी घेऊन जायचं, ओके, शाळेत.
जर छान.
आता चांगलं हँड वॉश करा, चला.
मला पण पाणी टाकायचंय आणि ते पाणी थोडं टाकू द्या.
थोडंसं टाक. थोडंसं चांग.
थोडंसं.
अजून थोडंसं टाक. राहू दे. हं? ओके, चला आता जा.
आपलं कोणतं?